PM किसानच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची खुशखबर आलेली बघा. जे जे लाभार्थी PM किसानच्या 21व्या हप्त्याची वाट पाहत आहेत, तर या हप्त्याच्या संदर्भात आत्ताच थोड्याच वेळापूर्वी आज 19 नोव्हेंबर रोजी वितरणाला सुरुवात झालेली आहे आणि त्याचा पुरावा पण मी तुम्हाला नेहमीप्रमाणे दाखवणार आहे. प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस वितरणाचा आपला व्हिडिओ येतो तर तो फक्त व्हिडिओ येत नाही, तर सोबत वितरणाचा पुरावा देखील आपल्या व्हिडिओमध्ये असतो आणि हीच आपल्या व्हिडिओची खासियत आहे. सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला PM किसानचा वितरणाचा 2000 रुपये क्रेडिट झाल्याचा मेसेज तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. बघा, सविस्तर तुम्हाला संपूर्ण मेसेज दाखवतो आहे. आज 21व्या PM किसानच्या हप्त्याचं वितरण सुरू आहे आणि इथे स्पष्ट लिहिलेलं आहे 2000 रुपये क्रेडिट झालेले आहेत. बघा, पीएम किसान योजना पुणे इथे म्हणजे जे पुण्यामधले जे काही हे शेतकरी मित्र आहेत तर त्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये क्रेडिट झाल्याचा PM किसानचा मेसेज पडलेला आहे. त्यामुळे याच्यातनं एकंदरीत तुमच्यासाठी आज महत्त्वपूर्ण आणि खात्रीलायक अपडेट अशी आहे की वितरणाला महाराष्ट्रामध्ये देखील आज सुरुवात झालेली आहे. जर तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की खरंच वितरणाला सुरुवात झाली का वगैरे वगैरे, तर तुम्हाला त्याचा पुरावा सहित व्हिडिओ जावा आणि तुम्हाला खात्री पटावी की होय, आज 100% वितरणाला सुरुवात झालेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. ज्या ज्या लाभार्थ्यांना आज पैसे क्रेडिट होणार नाहीत त्यांना उद्या परवापर्यंत पण पैसे क्रेडिट होऊ शकतात, त्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. आता सध्या 21व्या हप्त्याचं PM किसानचं वितरण चालू आहे. नमो शेतकरीचं जे काही वितरण आहे यावर सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून इथून पुढे तुम्हाला अपडेट देण्यात येईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.